क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने आजचं हे वह्या वाटपाचं नियोजन म्हणजे काय, हा फक्त देखावा किंवा आपल्याला फोटो सेशन करायचा आणि काहीतरी दिल्याचं बडेजाव करायचा हा काही उद्देश या ठिकाणी नाही. म्हणून मी या ठिकाणी कांबळे सरांना म्हटलंय आत्ताच सर की हा कार्यक्रम का ठेवला आपण, याची माहिती या निमित्ताने समोर गेली पाहिजे. वह्या आपण का वाटतोय. दरवर्षी सव्वीस डिसेंबरला माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी आमचे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर आमचे आते आप्तेष्ट नातेवाईक मित्रपरिवार माझ्यावर प्रेम करणारे यांना कुठेतरी वाटत असतं की वाढदिवस साजरा करताना कुठेतरी गावामध्ये पोस्टर बॅनर केलं पाहिजे, डी जे वाजवलं पाहिजे. परंतु आम्ही त्याला सर्वांना फाटा देतो, सत्काराला फाटा देतो. आजसुद्धा आम्ही सत्कार स्वीकारण्याच्या मनस्थितीत नव्हतो, कारण ह्या सत्कारामध्ये आपण जो काही बुकेचा खर्च करतो, पोस्टर बॅनरचा खर्च करतो, त्याच्याऐवजी आम्हाला अपेक्षित असतं की काहीतरी गोरगरिबाला आपण जे देणं लागतो, समाजाचं देणं लागतो, त्याच्यामध्ये आपल्या हातून काहीतरी उतराई त्या निमित्ताने आपण झाली पाहिजे. म्हणून एक बुकेचा खर्च जरी आपण तीनशे चारशे रुपये कॅल्क्युलेट केला तर त्याच्यामध्ये एका विद्यार्थ्याच्या वह्यांचा वर्षभराचा खर्च भागू शकतो. ही साधी संकल्पना या ठिकाणी रुजावी आणि ती समाजामध्ये तळागाळापर्यंत जावी, हा केवळ आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी सार्वजनिकरित्या करण्याचा या ठिकाणी उद्देश आहे. नाही तर दोन पाच हजार रुपयाच्या वह्या वाटणं ही काही विशेष बाब नाही, पण जे काय आपण वाढदिवस साजरा करतो त्याच्यामधून एक संदेश समाजाला जावा आणि त्यामधून प्रेरणा घेऊन आणखी कुणीतरी समोर यावं आणि गरजू मुलांना त्या ठिकाणी मदत व्हावी, म्हणून आजचा आपण हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश आहे. म्हणून आम्ही आवाहन केलेलं होतं की आम्हाला कुणीही शाल, हार, बुके आणून आमचा कुणीही सत्कार त्या ठिकाणी वाढदिवसाला करू नये, त्याच्याऐवजी आम्हाला वह्या द्याव्या, जेणेकरून या वह्या आपल्याला या गरीब विद्यार्थ्यांना दिल्या जातील आणि त्यांच्यामधून त्यांच्या वर्षभराचं शिक्षणाचं व्यवस्था त्याच्यामध्ये होईल. आज योगायोग बघा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचं आज या ठिकाणी जयंती आहे आणि त्यांनी शिक्षणाचे द्वारं या ठिकाणी महिलांसाठी, आमच्या मुलींसाठी या ठिकाणी खुले करण्याचं काम या ठिकाणी एवढं मोठं केलेलं आहे आणि त्यानिमित्तानेच आज आपण या वह्या वाटपाचाही कार्यक्रम त्याच्या निमित्ताने आज घेतलेला आहे. त्यामुळं मला ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा देताना माझ्या वाढदिवसाला वह्या दिल्यात त्या सर्वांच्या वह्या आज या ठिकाणी आम्ही या मुलांना वितरित करत आहोत. त्यामुळं हे काही माझं योगदान नाही आहे. मला ज्यांनी शुभेच्छापर ह्या वह्या भेट दिल्यात हे त्यांचं योगदान आहे. त्यांच्या वह्या आज गरीब मुलांना जाणार आहेत. आमचा फक्त या ठिकाणी संदेश देण्याचा काम आहे की इथून पुढे कोणी जर वह्या वाटप कोणी जर वा वाढदिवस साजरा करणार असेल तर अशा पद्धतीने त्यांनी पुढे जावं, जेणेकरून कुणाला तरी गरजू व्यक्तीला, गरजू मुलांना त्या वह्या कामं येतील, ते वाढदिवसाचं साहित्य कामं येईल. अशा पद्धतीने आज हे निमित्त मात्र या ठिकाणी आपण ठरलेलो आहोत. आज या ज्या काही वह्या आपल्याला आलेल्या आहेत तर त्या आपण मुलांच्या संख्येनुसार वेगवेगळ्या शाळांना या ठिकाणी भेट देत आहोत. आज आपल्याला या मुलांना इथं काही वह्या आणल्यात, काही इतर शाळांनाही आपण देणार आहोत, तर त्याचा आपण या ठिकाणी स्वीकार करावा आणि या गरजू मुलांना आपण त्या वह्यांचं इथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वितरण करावं अशा पद्धतीची मी विनंती या शाळेच्या मुख्याध्यापकांना करतो. आणि आम्हाला या ठिकाणी आपण वह्या वितरण करण्यासाठीची संधी उपलब्ध करून दिली, बोलावलं, सन्मानित केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आणि पुनश्च एक वार क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.